आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. सोलापूरमध्ये एका तरुणाच्या त्रासाला कंटाळून अल्पवयीन मुलीने टोकाचं पाऊल उचलत आपलं जीवन संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली. गेल्या काही दिवसांपासून आरोपी अल्पवयीन मुलीला त्रास देत असल्याची माहिती समोर आली आहे. याच त्रासाला कंटाळून तिने आपलं जीवन संपवलंय. आरोपी वारंवार अल्पवयीन मुलीचा पाठलाग करायचा, तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करायचा. त्याने अशा मुलीला त्रास दिला होता. या तरुणाने एकदा तिला प्रपोज देखील केलं. हा संपूर्ण प्रकार मुलीने तिच्या घरी सांगितल्यानंतर तिच्या कुटुंबियांनी मुलाला समज देखील दिली होती, मात्र काही फरक पडला नाही. या संपूर्ण त्रासाला कंटाळून मुलीने आत्महत्या केल्याची माहिती समोर आली. मिळालेल्या माहितीनुसार सोलापुरात तरुणाच्या त्रासाला कंटाळून एका अल्पवयीन मुलीने गळफास घेत आत्महत्या केली. एक जानेवारी रोजी हा प्रकार घडला असून या प्रकरणी आरोपी विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. वेणुगोपाळ विटकर असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचं नाव आहे. आरोपी तरुण हा मागील काही दिवसांपासून अल्पवयीन मुलीला त्रास देत होता. वारंवार तिच्या पाठीमागे ती जाणे, तिला बोलण्याचा प्रयत्न करणे अशा प्रकारे त्याने अल्पवयीन मुलीला त्रास दिला होता. एके दिवशी या तरुणाने मुलीला प्रपोज केलं. हा संपूर्ण प्रकार मुलीनं घरी सांगितल्यानंतर तिच्या कुटुंबियांनी मुलाला समज दिली होती, मात्र त्यानंतर देखील त्याने त्रास देणं सुरूच ठेवलं होतं. याच त्रासाला कंटाळून आपल्या मुलीने आत्महत्या केल्याची फिर्याद अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी दिली. मुलीच्या वडिलांच्या फिर्यादीवरून आरोपी तरुणाच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम एकशे आठ सह बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण कलम बारा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या घटनेनंतर पालकांनी आणि नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.